Beed तालुक्यातील आहेर चिंचोली गावातून वाहणाऱ्या सिंदफणा नदीने धोक्याची पातळी ओलांडली असून नदीला मोठा पूर आला आहे. सलग 8 दिवसापासून झालेल्या पावसामुळे नदी दुथडी भरून वाहत आहे. आहेर चिंचोली गावाला सिंदफणा नदीचा पूर्णपणे वेढा पडला तर शेतातील कापूस, मोसंबी, ऊस, सोयाबीन पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले असून शेताला तळ्याचे स्वरूप आले आहे. तर शेतकऱ्यांकडून नुकसान भरपाईची मागणी होत आहे.
2-3 दिवसामुळे सततधार झालेल्या पावसामुळे शेतकऱ्याचं आत्महत्या असं नुकसान या ठिकाणी झालं आहे. आपण आहेर चिंचोली गावामध्ये एका शेतकऱ्याच्या शेतामध्ये आलेलो आहोत. तर शेतकरी आहेत, त्या शेताचे मालक आहेत, तर त्यांच्याशी आपण चर्चा करून जाणून घेऊया. तर तुमचं नाव सांगा आणि काय काय नुकसान झालं सांगा.
साहेब, आम्ही तुम्हाला सांगाव काय नुकसान आमचं, तुम्ही डोळ्याने बघा ना काय नुकसान झालंय आमचं. आणि आमचं नाव ऐकून तुम्ही काय करणार आहेत?
बरं बरं बरं
अहो, जे आमच्या हातात आलतं ते सगळं गेलंय. लेकरा बाळा घरी दुखणे भाणे, काय करायचं? पोरगं शिकायला टाकलं बाहेर.
बरं बरं
गावात शाळा नाही लोक म्हणते, पोरगं बाहेर टाकलं शिकायला.
हां हां बरं बरं
पोरगी मोठी झाली, तिचं आज 2-4 वर्षात लग्न येईन, 2 वर्षात कसं करायचं? हे जवळचे पैसे सगळे गेले.
बरं बरं तुम्ही हे आता हे जे दृश्य निर्माण झालंय तुमच्या शेतामध्ये, चारी साईडने पाणी साचलेलं आहे, पूर्ण तुमचं पिकाचं पूर्ण नुकसान झालंय.
काय करावं सांगा आणि काय काय दाखायचं तुम्हाला नुकसान? अहो, तुम्ही बघा ना हे काय करायचं काय आम्ही सांगा ना तुम्ही.
तुम्ही ह्या तलाट्याकडे ह्याचं सगळं नोंदणी वगैरे केली का?
अहो, कुठं नोंदणी करायची कशी? तलाट्याला फोन केले, तलाठी बिडात आहे, आम्ही गावात आहे. प्रशासन काही नाही आमच्यापाशी अजून.
बरं बरं बरं
हा, काय करावं सांगा तुम्ही? फाशी घ्यायचा टाइम आहे आम्हाला, हे हो, दुसरं काही नाही.